नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. जर का तुमचं एज्युकेशन दहावी झालंय, बारावी झालंय, ग्रॅज्युएशन झालंय, तुम्ही कोणीही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. घर बसल्या जॉब आहे. तुमच्याकडे कोणताही एक्सपिरियन्स नाहीये तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, तर काय जॉब अपडेट आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, कोण कोण या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे, संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, काय जॉब अपडेट आहेत, चला पाहूया त्या स्क्रीनवर.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता, डेटा एंट्री एक्झिक्युटिव्ह या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, घर बसल्या तुम्ही हा जॉब करू शकणार आहे. रिमोट जॉब आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला ही जॉब अपडेट पोस्ट झालेली आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईल फोनमधून सुद्धा तुम्ही या ठिकाणी जॉब करू शकणार आहे. तुम्ही फ्रेशर आहात तरी सुद्धा या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. एज्युकेशनचाच असं त्यांनी या ठिकाणी कोणताही क्रायटेरिया दिलेला नाहीये. तुम्ही बारावी झालेला आहे, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहे? तर बॅक ऑफिस ऑपरेशनचं या ठिकाणी काम असणार आहे. File management, file processing, back end operations, file handling, data manipulation आणि इलेक्ट्रॉनिक डेटा प्रोसेसिंगचं या ठिकाणी तुम्हाला काम असणार आहे. बेसिक रिक्वायरमेंट या ठिकाणी काय असणार आहे? तर अठरा वर्ष या ठिकाणी कंप्लीट असणं गरजेचं आहे. सपोर्टिंग स्टाफ शिफ्ट या ठिकाणी दिलेले आहे. पार्ट टाइम आणि फुल टाइम या ठिकाणी दोन्ही या ठिकाणी त्यांनी जॉब ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे. पार्ट टाइम मध्ये तुम्ही दोन ते तीन तास सुद्धा काम करू शकता. ऍडिशनल इन्फॉर्मेशन मध्ये तुम्ही बघू शकता, पॅन इंडियामध्ये तुम्ही कुठेही राहत असाल तर या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. घर बसल्या हे काम तुम्ही कर-, करू शकणार आहे. रिमोट जॉब आहे मित्रांनो. सॅलरी या ठिकाणी not disclose केलेली आहे, सॅलरी या ठिकाणी दाखवलेली नाहीये. वर्किंग डेज या ठिकाणी फाय डेज असणार आहे, फाय डेज वर्किंग असणार आहेत. वर्क फ्रॉम होम जॉब आहे. फुल टाइम, पार्ट टाइम दोन्ही या प्रकारामध्ये तुम्ही या ठिकाणी जॉब करू शकणार आहात. आता या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती लिंक ओपन करून अशा प्रकारचं तुम्हाला पेज ओपन झालेला बघायला मिळेल. त्यावरती अप्लायवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला Apply link सुद्धा दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पहिल्यांदा तुमचं प्रोफाईल आहे ते हंड्रेड पर्सेंट कंप्लीट करा, त्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. हंड्रेड पर्सेंट तुमचं प्रोफाईल जर कंप्लीट झालं नसेल तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार नाही. प्रोफाईल पूर्णपणे पूर्ण करा, त्यानंतरच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.